नमस्कार प्रेमाने भांडणाचा पहिला पाऊस युहाची रेशीम रिया आणि आशिषचा विवाह खूपच पार पडला होता आशिष आपल्या बेडरूममध्ये उत्साहाने दाखल झाला पण रियाची स्थिती पाहून आशिष काळजीत पडला एक रिया खिडकीतून बाहेर पाहत होती पण तिचे पानावलेले डोळे आशिषच्या नजरेतून सुटले नाहीत आशिषने विचारले तू या लग्नामुळे खुश नाहीस का पाठवणी करून चार तास उलटले तरी तू रडतेस रियाने मांजूकली असं काही नाहीये सहज डोळ्यात पाणी आले रियाचे उत्तर दिले आशिषने रियाच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून तिला आश्वासित केले तू आजपासून अग्निहोर्ती करण्याची घराण्याची सोन आहेस आणि माझी बायको आहेस तू विचार करण्याआधीच तुझ्या गरजा पूर्ण केल्या जातील जस्ट रिलाइज बेबी आता शांतपणे झोप उद्या बोलू दुसऱ्या दिवशी घरात पूजा होती सर्वजण रियाच्या मागे पुढे करत होते पण रियाचं लक्ष दुसरीकडेच होतं पूजेच्या वेळी तिला पुन्हा पुन्हा हटकले जात होते संपूर्ण दिवस ती अबोलक अबोलच होती आशिष तिच्या वागण्यामुळे काळजीत पडला होता रात्रीच्या वेळी आशिष बेडरूममध्ये आला रिया आशासमोर बसली होती तिच्या मागे उभा राहून तिच्या सौंदर्याची स्तुती करू लागला रियाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता पण मिळत नव्हता काय प्रॉब्लेम आहे मी तुझ्याशी बोलतोय आणि तू दुसऱ्याच विचार करतेस आशेष वरच्या आवाजात ओरडू लागला रिया आशिषच्या अशा वागण्याने घाबरली आणि तशीच बसून राहिली आशिष रात्री बारा वाजता पायीस बांगल्या बाहेर निघून गेला तिसऱ्या दिवशी रियाचा भाऊ आणि तिच्या माहेरून एक नोकर संतोष रियाला भेटायला आले संतोषने रियाला एक पॉकेट जाऊन दिले रियाने भाऊ निघून त्यात ठेवलेला तिच्या प्रियक सारांच्या चिठ्ठ्या वाचू लागली रिया चिठ्ठ्या वाचत होती आणि बेडच्या खाली टाकत होती इतक्यात आशिष खोलीत आला आशिषने चिठ्ठी उचली आणि वाचू लागला आशिषच्या सर्व हकीकत लक्षात आली आशिष केव्हा खोलीत आला हे रियाला कळलेच नाही पण आशिषला चिठ्ठी वाचताना पण ती घाबरली आशिषने रागाने चार गोष्टी सुनावून रियाला घरातून निघून जायला सांगितले रियाजवळ काही उत्तर नव्हते रियाला आता आपली चुकीची जाणीव झाली होती आशिषच्या भावनांशी खेळण्याचा तिला काही अधिकार नव्हता रियाने स्वतःला खोलीत कोंडून घेतले आता पुढे काय होणार ही ती घाबरल्याने रडू लागली आता माहेरही तिला कोणी स्वीकारणार नाही ना ही गोष्ट रियाला माहित होती रात्रीचे नऊ वाजले होते रिया आतुरतेने आशिषची वाट पाहत होती तिला वाट त्याची माफी मागायची इच्छा होती खिडकीतून तिचे डोळे आशिषला शोधत होते इतक्या ते गाडी बंगल्यासमोर उभी राहिली आशिषचे मित्र त्याला घरात आणत होते आशिषच्या एका हातात फॅक्चर होते आणि उभाही राहू शकत नव्हता आशिषचे मित्र त्याला बेडरूममध्ये घेऊन आले कुटुंबातील सर्व लोक खोलीत जमा झाले आणि काय झालं माझ्या मुलाला कोणती कोणीतरी सांगा मला भीती वाटते रियाची सासू आशिषच्या मित्रांना विचारत होती काही नाही आई बस एक छोटंसं ॲक्सिडंट झालाय आपल्या मुलांचं नवनवीन लग्न झाले होतं असं कधी कधी बायकोच्या आठवणीने आता या निमित्ताने या दोघांना सोबत राहता येईल जे होतं ते चांगल्यासाठी होतं आई काय सांगण्यासाठी होतं माझ्या मुलाचा हात मोडलाय त्याच्या पायाला जखमा झाल्यात रिया दुसरा शर्ट आण किती रक्ताने माकलाय याचे शर्ट हो आई आशिषला तर रियाकडे पाहण्याची इच्छा नव्हती आणि ती रिया त्याच्या एका कटाक्षासाठी आसुसलेली होती चला चला आता सर्व खाली चला थोडेसे काम होईनलाही करू द्या सर्वजण बेडरूममधून बाहेर निघून गेले एरिया शर्ट घेऊन आली पण आशिषने रागाने तोंड फिरवले अहो <coughs> माझ्याकडून मोठी चूक झाली मला माहीत आहे मी माफी मागण्याच्या लायकीची नाही आहे पण प्लीज मला माझी चूक सुधारण्याची संधी द्या मला माफ करा आता तुमच्याशिवाय मला या जगात कोणाचाही आधार नाहीये तू लग्नापूर्वी सर्व गोष्टी सांगितल्या असतात तर माझा आयुष्यबरोबर झाला नसताना काय बोलताय तुम्ही लोक रिया तू काही कामाची नाहीस आणि शर्ट इकडे मला बदलावे लागेल एक कप आले घरातली जा घेऊन ये माझ्या मुलासाठी दुसऱ्या दिवशी रिया पुन्हा शर्ट घेऊन आशेषच्या समोर उभी राहिली तुला माझ्या मागे पुढे करण्याची काही गरज नाही आहे लवकर शर्ट बदल तुला पाहायला शेजारी आलेत आई आवाज देत होती घाला ना प्लीज रिया आशिषच्या जवळ यायला कसरत होती पण आता तिला आपली चूक सुधारायची होती एक पत्नी आणि सुन्याचे कर्तव्य तिला मनापासून निभवायचे होते शेजारी बेडरूममध्ये भेटायला आले रिया सर्वांसाठी नाश्ता घेऊन आली किती सुशील सून मिळाली आहे तुम्हाला अग्निहोर्ती सर ते तर आहेच रिया आमची सून नाही मुलगी आहे रिया आता सर्वांसोबत छान मिळून मिसळून राहायची परंतु तरी या आशिषाने तिच्यामधील दुरावास संपत नव्हता रात्रीचे दोन वाजले होते घरातील सर्व लोक झोपले होते आशिषला झोप येत नव्हती रिया ही बेडरो बेडवर पडली पा, होती पण तिच्या डोक्यात अनेक विचार येत होते रिया आता आशिषचे शर्ट बदलणे त्याला जेवण भरवणे स्पर्शने त्याला वाश करणे हे सर्व कामे करत होती परंतु आशिषकडून कोणतीही प्रेमाची पावती मिळत नव्हती काही दिवसातच आशिष परा झाला आशिषचा एक मित्र कोलकात्याला राहत होता आशिषने त्याला सारंगला शोधायला सांगितले सारंग रियाच्या समोरच्या घरात भाड्याने राहत होता आपल्या बिझनेस साठी तो काही दिवस दिलेला आला होता पण रिया पुन्हा पुन्हा जेवण घेऊन त्याच्या जा घरी जात असे रियाचे वडील रोज संध्याकाळी सारंग सोबत फिरायला जात असत सारंग काही ना काही बहाणा करून रियाच्या घरी येऊन बसत असे सर्व काही नीट चाललेले होते एके दिवशी सारंगचे रियाच्या वडिलांचे फोनवर मेसेज पाठवून रियाला मागणी घातली होती सारंगचा मेसेज वाचून रियाच्या वडिलाने सर्वप्रथम त्याला कॉलनीच्या बाहेर काढले आणि मग आपल्या जीवनातून सारंग दुसऱ्या जातीचा होता पण तो जर फॅमिली फ्रेंड बनू शकतो तर मग जावे का नाही जा ही गोष्ट ना रिया आणि सारंगला शेवटपर्यंत कळली नाही सारंग लग्नाच्या दिवसापर्यंत त्या शहरात तिची वाटपात राहिला आणि शेवटी कलकत्त्याला परतला एके दिवशी आशिषने नोकर संतोषला पकडले आणि ही सर्व माहिती मिळवली आशिषचे आईवडील काही दिवसासाठी तीर्थयात्रेला निघून गेले सोबत घरातील नोकरांनाही घेऊन गेले आता रिया आणि आशिषशिवाय घरात कोणी नव्हते तरी आशिषने रियावर ती बायको असल्याचा हक्क गाजवला नाही आणि नाही तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला आशिषला रिया आवडत नव्हती परंतु रियाचा आनंद सारंग मध्ये होता तुम्ही तुम्ही नाष्टा करून गेला तर बरं होईल ही आईसारखं काही बनू शकत नाही पण प्रयत्न केला आहे तुम्ही मला नाराज करणार नाही अशी अपेक्षा आहे जरूर रात्रीच्या जेवणासाठी मी तुमची वाट पाहीन रिया आशिषचे मन जिंकण्याचा प्रयत्न करत होते नशिबाने त्यांना जवळ येण्याची खूप संधी दिली पण आशिषने नेहमी रियाला स्वतःपासून दूर ठेवले रियाने लग्न करून एक चूक केली होती पण आशिषला आता दुसरी चूक करायची नव्हती एका आठवड्यानंतर आशिष रियाला घेऊन कोलकात्याला पोहोचला कोलकात्याचे नाव एक तास तिला रिया गोंधळात पडली दोघे एका हॉटेल मध्ये उतरले आशिषने रियासाठी वेगळी खोली बुक केली रात्रीचे दोन वाजले होते रियाला काही कळत नव्हते रिया आशिषची बोलताना नेहमी घाबरत असे त्यांच्याशी नजरनजर करायची हिंमतही तिच्यात नव्हती रात्रीचे दोन वाजले तरी याला झोप येत नव्हती तिने आशिषच्या खोलीचा दरवाजा वाजवला तू एवढ्या रात्री झोपली नाहीस का झोप मी आत येऊ शकते का आपण कोलकत्त्याला का आलोय सारंगला भेटायला तू सारंगसोबत जास्त खुश राशी मला काय हवं याचा निर्णय तुम्ही कसा घेतलात स्त्रियांचे निर्णय नेहमी नी पुरुषच का घेतात कारण स्त्री स्वतःला आपल्या जीवनाचे निर्णय घेत नाही तू सारांसोबत पळून जायला हवं होतं किंवा लग्नानंतर त्याला पूर्णपणे विसरायला हवं होतं पण यातील एकही निर्णय तू घेतला नाहीस एखाद्या मुलीने घाबर संपूर्ण आयुष्य माझ्यासोबत काढावे हे मला मान्य नाही माहेर तुला जायचे नाही त्यामुळे मी तुला सारांकडे पाठवत आहे मी तुम्हाला घाबरत नाही आहे माझ्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला त्यामुळे मला स्वतःची लाज वाटते एखाद्या मुलीसाठी एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत राहणे किती कठीण असते जेव्हा त्याला ती आवडत नाही ते तुम्हाला नाही कळणार बहुतेक तुम्हाला माझ्यासारखा उन्हाळ मुलीसोबत आपले आयुष्य घालवायचे नाही पण मला माझ्या जीवना जीवनसाथीच्या रूपात तुम्हालाच पाहायला आवडेल सारंगवा माझे प्रेम होते पण तो जीवनसाथीच्या रूपात कसा वागेल मला माहीत नाही त्याच्यासोबत माझं काय भविष्य असेल हे मला माहीत नाही पण अग्निवर्ती कुटुंबासारखे कुटुंब मला दुसरे कुठलेही मिळणार नाही तू प पूर्ण शुद्धीत आहेस का हो मी आज पहिल्यांदा माझ्या मनात ही गोष्ट तुमच्याशी बोलते जर मी तुमच्यासोबत राहिले तर मला माझ्या मायाचे प्रेमही मिळत राहील नेहमी आपल्या इच्छेनुसार सर्व आपल्या आयुष्यात घडावे हे आवश्यक नाही माझ्या वडिलांनी मोठ्या विश्वासाने माझा हात आपल्या हातात दिला आणि हे कधी चुकीचे ठरू शकत नाही या गोष्टीवर माझा विश्वास आहे सारंग केवळ माझ्या घरासमोर राहत होता त्याची फॅमिली बिझनेस मित्र याबाबत मला काही माहिती नाही मला नाही ठाऊ की मी त्याच्यामागे एवढे विडी का झाले होते लग्न करण्यासाठी मुलाचे घराने उत् उत्पन्नाचे साधने या गोष्टी महत्त्वाच्या असतात तुमच्यासोबत राहिल्यानंतर तुमच्या चांगल्या गोष्टी माझे जिंकले आहे त्यामुळे मला तुम्ही आवडू लागला आहात याचा अर्थ आपल्याला आता पुन्हा दिलेला जावे लागेल हो नक्कीच मला मिसेस अग्निहोत्री बनण्याचा पूर्ण अभिमान आहे आजची कथा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्स फॉर वॉचिंग